तुम्हाला असं वाटतंय की माझी कामं पूर्ण होत नाहीये, मला कुठल्याही कामांमध्ये अडथळा येतोय, माझ्या कामांना यश प्राप्त होत नाहीये. अशा वेळेस आपल्या कर्मानुसार, आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला फळ मिळत असतं. पण त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे की काही कारणानिमित्त किंवा काही गोष्टींमुळे आपल्याला आपल्या गो आपल्या कर्माची फळं लवकर मिळत नाही, म्हणजे आपल्याला आपल्या इच्छित फळं, आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. त्यासाठी काही दोष असतात, ज्या दोषांमुळे आपल्याला भोगावं लागतं. त्याचबरोबर शनी शनी महाराजांचे जर का दोष असतील, म्हणजे त्यांची त्यांची जर का कृपा हवी असेल आणि ती दोष जी आहे ती घालवायची असेल, तर सगळ्यात महत्त्वाचं तुमचा स्वभाव हा नीट करा. लोकांशी चांगल्या रीतीने वागा, चांगल्या पद्धतीने त्यांच्याशी संवाद करा, बाकी काही असू दे पण वरच्यावर त्यांच्याशी व्यवस्थित हे करा. त्याचबरोबर दर शनिवारी ते जेव्हा तुम्ही मंदिरात जाता, जेव्हा तुम्ही शनी महाराजांचं दर्शन घेता, तेव्हा डायरेक्ट शनी महाराजांच्या डोळ्याकडे बघू नका. कारण कसं असतं, असं म्हटलं जातं की शनी महाराजा महाराज हे खूप एकदम असे स्ट्रॉंग देवता आहेत, ते खूप स्ट्रॉंग देवता आहेत. त्यामुळे डायरेक्ट त्यांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून दर्शन घेण्या घे घेतल्याने तुम्हाला त्या प्रभावी शक्तीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे कधीही मान खाली घालून, डोकं खाली घालून त्यांचं दर्शन घ्यावं. आणि त्याचबरोबर तिथे बसून कमीत कमी अकरा वेळा ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा आणि त्यांच्याकडे प्रार्थना करावी की माझ्याकडनं आजपर्यंत काही चूकभूल झाली असेल तर त्याची माफी असावी आणि पुढे जाऊन मला याची वाटचाल, माझ्या आयुष्याची वाटचाल नीट व्हावी यासाठी मला आशीर्वाद द्यावा. तुमच्या मागे साडेसाती असेल किंवा काही गोष्ट असेल ती आरामात निघून जाईल. श्री स्वामी समर्थ.